नमस्कार, सकाळचे 9:30 वाजता आहेत. तुम्ही पुढारी लाईव्ह बघताय. मी गुरुप्रसाद जाधव आणि दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडींविषयी आपण लाईव्ह बोलणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे ती nashik विषयीची. nashikच्या जागेचा महायुतीमधला तिढा हा अद्यापही कायम आहे, त्यावरती अजूनही काही तोडगा निघालेला नाहीये. nashikच्या जागेचा महायुतीतला तिढा हा अद्यापही कायम दिसतोय. nashikचे खासदार hemant godase हे पदाधिकाऱ्यांसह आज मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेणार आहेत. त्यामुळे आज या भेटीमध्ये काय होतं हे आपल्याला बघायचं आहे. सकाळी 11 वाजता गोडसे हे शिंदेंची भेट घेणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर गोडसेंच्या भूमिकेकडे अर्थातच लक्ष असेल. दुसरीकडे भुजबळ सुद्धा दिल्लीतनं आपल्या नावाचा प्रस्ताव आल्याचं म्हणतायत आणि त्यामुळे nashikच्या जागेवरनं महायुतीतला पेच हा कायम असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतं. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. किरण ताजणे आपले प्रतिनिधी थेट nashikवरनं आपल्या सोबत आहेत. किरण, nashikमधल्या तिढ्यावरती आज तरी काही पर्याय निघणार का, आज तरी काही निश्चितपणे कळणार का, हे आपल्याला बघावं लागणार आहे. कारण एकीकडे भुजबळ म्हणतायत की त्यांची उमेदवारी जवळपास फिक्स झाली आहे, दुसरीकडे गोडसे प्रयत्नशील आहेत, आज शक्ती प्रदर्शन करतायत, मुख्यमंत्र्यांना भेटतायत. कसं बघायचं या सगळ्या एकूणच घडामोडींकडे?
गुरु, आपल्याला माहित आहे की विद्यमान खासदार हे hemant godase आहे आणि यांनाच याबाबतचं उमेदवारी मिळेल अशा स्वरूपाची माहिती होती, तशा पद्धतीचं बोललं जात होतं. श्रीकांत शिंदे जे nashikमध्ये कार्यकर्ता मेळाव्यासाठी आले होते आणि त्यांनी याबाबतची hemant godase हेच उमेदवार असणार, nashikमधील जो धनुष्यबाण आहे, रामाचा धनुष्यबाण आहे तो nashikलाच राहील अशा स्वरूपाची घोषणा केली होती आणि त्यावरनं भाजपसह अन्य जे पक्ष आहेत ते देखील नाराज झाले होते आणि नाराजीचे सूर उमटू लागले होते. आणि त्याच सगळ्या पार्श्वभूमीवर नंतरच्या काळामध्ये भुजबळ यांचं नाव चर्चेत आलं आणि इतकंच काय तर छगन भुजबळांनी माझ्या नावावर दिल्लीतून प्रस्ताव आल्याचं म्हटलं होतं आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर शिवसैनिक असतील किंवा hemant godase असतील यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर आतापर्यंत hemant godase यांनी दोनदा मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन केलेलं आहे, एक ठाण्यामध्ये आणि एक वर्षा निवासस्थानाच्या बाहेर. आणि त्या सगळ्या दरम्यान hemant godase यांच्यासह पदाधिकाऱ्यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलंय की nashikची जागा ही शिवसेनेकडेच राहील आणि त्यानंतर हे सगळे पदाधिकारी hemant godase देखील माघारी फिरले होते आणि त्यानंतर देखील छगन भुजबळांची जी प्रतिक्रिया आहे कालच्या दिवसाची ती म्हणजे माझ्या नावाच्या संदर्भामध्ये मी फडणवीसांशी.
बरोबर किरण, त्यामुळे आज नेमकं nashik बाबत काय घडतं बघायचंय. धन्यवाद या सगळ्या माहिती आणि विश्लेषणासाठी. थेट जाऊयात.